Bhokar Vidhansabha मतदारसंघ हा चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. नांदेड जिल्ह्यातील Bhokar Vidhansabha मतदारसंघ म्हटलं की काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ आहे. आता या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून येण्याची संधी आहे, कारण Ashokrao Chavhan यांची कन्या श्रीजया Ashokrao Chavhan हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागताना या ठिकाणी दिसून येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी पण केव्हा पण काही पण घडू शकते. नमस्कार, मी BASWANT PATIL SHEGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील Bhokar Vidhansabha मतदारसंघ. Bhokar Vidhansabha मतदारसंघ म्हटलं की आपल्या पुढे येतात Ashokrao Chavhan. अशोकराव चव्हाणांचा परिवारातील हा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. एवढंच काय तर Bhokar Vidhansabha मतदारसंघ म्हटलं की काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण आजवर जर पाहिलं या ठिकाणी सर्वाधिक जर उमेदवार कोण निवडून आले असतील तर ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आजवर निवडून येता आलंच नाही. आता मात्र Ashokrao Chavhan हे भारतीय जनता पक्षात आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये ते राज्यसभेचे खासदार आहेत. आता त्यांची कन्या श्रीजया Ashokrao Chavhan हे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. ते भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी उमेदवारीची मागणीसुद्धा केलेली आहे. असं बोललं जातं की Shreejaya chavan यांना या ठिकाणून उमेदवारी निश्चितच आहे. हा जो मतदारसंघ आहे तो आजवर काँग्रेसचा राहिलेला आहे, पण आता Ashokrao Chavhan यांची कन्या श्रीजया चव्हाणमुळे आता हा मतदारसंघ पहिल्यांदा भाजपला निवडून आणता येणार आहे, कारण Shreejaya chavan हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागतायत. आता ते या मतदारसंघामध्ये गाठीभेटी पण घेत आहेत, मतदारसंघामध्ये संवाद पण मतदारांशी करत आहेत. एवढंच काय तर ते अनेक ठिकाणी जातात, अनेक ठिकाणी ते बोलून दाखवत आहेत की मी शंकरराव चव्हाणांची नात आहे, अशोकराव चव्हाणांची कन्या आहे. आजवर या मतदारसंघामध्ये आमच्या परिवाराकडून शंकरराव चव्हाण असतील किंवा Ashokrao Chavhan असतील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेले आहेत, तर मी सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उभी राहणार आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी मला सुद्धा संधी हवी आहे, असं ते भावनिक साथ मतदारांना घालताना दिसून येत आहेत. तर Ashokrao Chavhan असोत, शंकरराव चव्हाण असोत, यांच्यामुळे या मतदारसंघाला अनेकदा मुख्यमंत्री पदसुद्धा मिळालेलं आहे. मुख्यमंत्री पदाचा मान या मतदारसंघाला मिळालेला आहे, कारण या मतदारसंघामधून Ashokrao Chavhan हे निवडून गेले, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. या मतदारसंघातून शंकरराव चव्हाण निवडून गेले, हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. एवढं मोठं नेतृत्व या मतदारसंघाला लाभलेलं आहे. तर आता मात्र या ठिकाणी Ashokrao Chavhan भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आजवर निवडून येता आलं नाही, पण आता मात्र या ठिकाणी निवडून येण्याची संधी आता चालून आलेली आहे. या मतदारसंघामध्ये जर पाहिलं आपण, काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ, आता या मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसकडून सुद्धा इच्छुक उमेदवाराची रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर बाळासाहेब रावणगावकर हे सुद्धा या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पप्पू पाटील कोंडेकर हे सुद्धा या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत काँग्रेस पक्षाकडून. आणि त्याचबरोबर BR Kadam जे की काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत हे सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. म्हणजे अनेक इच्छुकांची रांग काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी दिसते आहे, पण भारतीय जनता पक्षाकडून मात्र श्रीजया Ashokrao Chavhan यांचीच उमेदवारी निश्चित आहे असं या ठिकाणी बोललं जात आहे. आजवर या ठिकाणची जनता काँग्रेस पक्षाला मतदान करत आलेली आहे. अनेक वेळा सर्वाधिक मत जे उमेदवार या ठिकाणी निवडून आले ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता मात्र या ठिकाणी बदल घडतोय की काय असं दिसून येते आहे. पण म्हणावं तसं तेवढी सोपी पण ही निवडणूक असणार नाही आहे, कारण या ठिकाणची जनता आजवर काँग्रेसला मतदान करत आलेली आहे. भारतीय जनता पक्षाला मतदान करणं म्हणजे ते सुद्धा आता संभ्रम अवस्थेत आहेत. पण अशोकराव चव्हाणांसारखे मोठ्या उंचीचे नेते या मतदारसंघाला लाभले, त्यांच्या राजकीय भविष्याचा जर विचार केला तर या मतदारसंघातील जी जनता आहे ते त्यांच्या बाजूनं असणार की नाही हे मात्र तेवढंच महत्त्वाचा विषय आहे. पण आता काय होणार काय नाही हे येणारी विधानसभा निवडणुकीमध्येच आपल्याला कळणार आहे. तोपर्यंत आपण सुद्धा त्या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत, तुम्ही सुद्धा या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून आहात. तर या ठिकाणी ज्यावेळेस उमेदवारी जाहीर होईल त्यावेळेस आपण नवीन या ठिकाणी या मतदारसंघाचा व्हिडिओ तो घेऊन येणारच आहोत. पण या मतदारसंघामध्ये तुमच्या मनातील आमदार कोण हे सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.